राज्यस्तरीय नवोपक्रम स्पर्धा दोन हजार पंचवीस सव्वीस स सक्षमतेचा या नवोपक्रमामध्ये आपले पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आता आपण पाहणार आहोत कृती क्रमांक आठ, पायाभूत क्षमता विकास व तंत्रज्ञान आधारित विशेष दिवाळी अभ्यास. सदरील कृती आणि सदरील navopkram हा जिल्हा परिषद प्रशाला शिवराई, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी राबविण्यात आलेला आहे. कृती क्रमांक आठ मध्ये नेमकं काय करण्यात आलं ह्या गोष्टी आता सर्वप्रथम आपण समजून घेऊया. बऱ्याचदा आपण असं बघतो की विद्यार्थ्यांच्या वाचन क्षमता, त्याचप्रमाणे गणितामधील मूलभूत चार ज्या क्रिया आहेत, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, ह्या भक्कम नस नसल्याने बऱ्याचदा त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो आणि त्याचमुळे S C E R T कडून एक उपक्रम हाती घेण्यात आलेला आहे, तो म्हणजे अध्ययन स्तर निश्चिती. आपण ज्यावेळेस नवीन वर्गामध्ये जातो त्यावेळी सातवीच्या विद्यार्थ्याला सहावीच्या अध्ययन क्षमता, त्याचप्रमाणे पाचवीच्या विद्यार्थ्याला पहिली ते पाचवीपर्यंतच्या अशा विविध प्रकारच्या अध्ययन स्तर निश्चितीच्या परीक्षा घेण्यात येतात. यामध्ये सहावी, सातवी, आठवीसाठी एक कॉमन पेपर मराठीचा, गणिताचा घेण्यात येतो आणि त्यामध्ये आपण मुलगा कोणत्या टप्प्यावर आहे ह्या गोष्टी चेक करत असतो. याचाच आधार घेऊन आम्ही निर्माण केला एक विशेष दिवाळी अभ्यास. बऱ्याचदा आपण असं बघतो की दिवाळीच्या सुट्ट्या लागल्या की विद्यार्थी हे अभ्यासापासून बरेचसे दूर गेलेले असतात. परीक्षेचा कालावधी संपतो आणि त्यानंतर जवळपास वीस दिवसाच्या सुट्ट्या त्यांना भेटतात. मात्र ह्या वीस दिवसामध्ये मुले बऱ्याचदा अभ्यास करणे टाळतात. आपण बऱ्याचदा दिवाळी अभ्यास देखील देतो, परंतु तो एक ठराविक आणि विशिष्ट प्रकारचा आतापर्यंत देत आलेलो आहोत. जसे की निबंध लिहा, त्याचप्रमाणे समानार्थी शब्द शोधून आणा, गणितामधील पाढे लिहा, पाढे पाठ करा, अशा प्रकारचे पारंपरिक दिवाळी अभ्यास आपण सतत देत असतो. परंतु आम्ही जो अभ्यास निर्माण केला तो पूर्णपणे अध्ययन स्तर निश्चितीच्या परीक्षांवर आधारित होता. या कृती अंती आम्ही साध्य केली ती म्हणजे पायाभूत साक्षरता, कारण की आपला जो navopkram आहे तो सक्षमतेवर आहे आणि विद्यार्थी विविध प्रकारे सक्षम कसा होईल यासाठी आहे. त्यामुळे या कृतीमधून आपण अध्ययन सक्षमता असेल, त्याचप्रमाणे पायाभूत सक्षमता आणि स्वयं अध्यापन कौशल्य, स्वयं अध्ययन कौशल्य हे त्यांच्यामध्ये विकसित केलं. तर ह्या कृतीमध्ये आपण एक विशेष दिवाळी अभ्यासक्रम तयार केला, ज्याच्यामध्ये आपण गणित विषयाची व्याप्ती वाढवली. जसे की आपण सर्वच जण जाणतो की पायाभूत साक्षरता आणि संख ज्ञान चाचणी F L N A T काही ज्या आपल्या अध्ययन स्तर निश्चितीच्या परीक्षा होतात त्यामध्ये जसा पेपर असतो तोच पेपर आम्ही पुन्हा तयार केला. मात्र याच्यामध्ये जसं की त्यामध्ये बेरजेचे गणित दोन असतात, तर या ठिकाणी दहा गणितांचा समावेश करण्यात आला, वजाबाकीचे दहा, गुणाकाराचे दहा. त्याचप्रमाणे ज्या जे उदाहरणं त्यामध्ये होते त्याच प्रकारचा पेपर आम्ही इयत्ता सहावी, सातवी, आठवीसाठी हा दिवाळी अभ्यास तयार केला. यामध्ये आम्ही उदाहरणांची, प्रत्येक प्रकारच्या उदाहरणांची संख्या मात्र यायंदा वाढवलेली होती. तुम्ही ते व्हिडिओमध्ये नक्कीच बघू शकता की कशा प्रकारे हा दिवाळी अभ्यास तयार करण्यात आला. यामधून गणित विषयासाठी त्यांना अधिक वेळ देण्याची गरज होती. यामध्ये त्यांच्या बेरजा, वजाबाकी, त्याचप्रमाणे गुणाकार, भागाकार, अपूर्णांक याबाबतचा सविस्तर असा आणि हा जो अभ्यासक्रम होता हा पूर्णपणे अत्यंत सोपा होता. मात्र आता प्रश्न होता की हे प्रश्न कुठून आणायचे किंवा कसे तयार करायचे, तर याच्यासाठी पुन्हा वेळ न वाया घालवता आम्ही जेमिनी ह्या ए आय तंत्रज्ञानाचा वापर केला. त्यांना त्या पद्धतीचे प्रॉम्प्ट्स दिले आणि त्या पद्धतीने त्यांनी आम्हाला संपूर्ण प्रश्नपत्रिका तयार करून दिली. त्याचप्रमाणे उत्तरे देखील त्यांनीच आम्हाला प्रोव्हाइड केली. हे सर्व आम्ही एका वर्ड फाईलवर अरेंज केलं. मात्र आता प्रश्न होता तो भाषा विषयाचा, परंतु भाषा आणि विज्ञान यांना आम्ही सोबत जोडलं. ते कसं ते आता पाहूया. विज्ञान विषयामध्ये आपण जर नीट बघितलं तर इयत्ता सहावी, सातवी आणि आठवीमध्ये काही कॉमन धडे आहेत. जसे प्रकाश, हा जो धडा आहे तर प्रकाशाची जी ओळख आहे तर ती आपल्याला सहावीमध्ये दिसते, त्याची थोडीशी व्याप्ती आपल्याला सातवीत वाढताना दिसते आणि आठवीमध्ये त्याची व्याप्ती बऱ्याच मोठ्या प्रमाणात वाढलेली दिसते. म्हणजे प्रकाश हा धडा आपल्याला तिन्ही इयत्तांमध्ये दिसतो. बल असेल, गती असेल, हे जे पाठ आहेत हे आपल्याला तिन्ही इयत्तांमध्ये सारख्या प्रमाणामध्ये असलेले दिसतात, फक्त त्यांची व्याप्ती वाढवत नेलेली दिसते. अशा नऊ पाठांची आम्ही निवड केली की ज्यामध्ये कॉमन किंवा आपण म्हणू की साधारणपणे ह्या तिन्ही इयत्तांमध्ये हे पाठ दिसून येतात. त्यावर आधारित आम्ही बहुपर्यायी प्रश्न तयार करायचे ठरवले. मात्र त्यासाठी एक उतारा देखील आम्ही त्यांना देणार होतो. पुन्हा आता उतारा नेमका पाचवीतून घ्यायचा, सहावीतून घ्यायचा, आठवीतून घ्यायचा, कोणत्या इयत्तेतून घेत घ्यायचा हा देखील प्रश्न आमच्यासमोर होता. त्यामुळे पुन्हा आम्ही ए आयची मदत घेतली आणि जेमिनीला हे काम सोपवलं. त्यांनी तिन्ही वर्गातील सर्व धड्यांचा अभ्यास केला आणि त्यानुसार आम्हाला एक एक उतारा प्रत्येक पाठावर तयार करून दिला आणि त्यावर आधारित पाच पाच प्रश्न देखील बहुपर्यायी स्वरूपाचे तयार करून दिले. हे प्रश्न आम्ही आणि उतारा हे गणिताच्या पुढे अरेंज केले. यामुळे साध्य असे झाले की गणितामधील पायाभूत ज्या गोष्टी आहेत त्यासुद्धा अभ्यासात देण्यात आल्या, विज्ञाचा विज्ञानाचा भाग देखील देण्यात आला. त्याचप्रमाणे ते सोडवत असताना मुलांना कोणत्याच प्रकारचं लिखाणकाम विज्ञानामध्ये करायचं नव्हतं. तो उतारा व्यवस्थित वाचायचा होता, तो समजून घ्यायचा होता आणि त्यावर आधारित उत्तरे सोडवायची होती. म्हणूनच यामध्ये विद्यार्थ्यांचा भाषा विकास देखील झाला, त्यांचं वाचन झालं, त्याचप्रमाणे आकलन झालं आणि विज्ञानाच्या गोष्टी देखील त्यांच्या लक्षात आल्या. यासाठी मुलांनी एका स्वतंत्र वहीची निवड केली. या वहीमध्ये मुलांनी गणिते व्यवस्थित प्रकारे सोडवली, विज्ञानाचे प्रश्न आणि उत्तरे यांची देखील नोंद घेतली आणि अशा प्रकारे त्यांनी दिवाळी अभ्यास दिवाळीच्या सुट्टीमध्ये पूर्ण केला. याची आपण एक एक कॉपी विद्यार्थ्यांना देखील दिली. तसेच पी डी एफ स्वरूपामध्ये आपण विद्यार्थ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर देखील ही शेअर केली, जेणेकरून कोणाचं फाटली किंवा काही झाली तर त्या पद्धतीने ती वापरण्यात येईल. आता प्रश्न होता तपासणीचा. तपासणी कशी करावी? तर तपासणी करण्यासाठी आम्ही एक अभिनव प्रकार निवडला, तो म्हणजे याची उत्तरपत्रिका आम्ही स्क्रीनवर दाखवली आणि पिअर असेसमेंट म्हणजे समवयस्काच्या मदतीने याची चेकिंग करण्यात आली. म्हणजे याची वही त्या मित्राला, त्या मित्राची वही या मित्राला, अशा पद्धतीने मुलांना त्या वह्यांचं वाटप केलं आणि मुलांनी ते उत्तरे स्क्रीनवरून सांगितली. यामुळे दोन तीन गोष्टींचा फायदा झाला. एक तर वेळेची बचत बचत झाली. प्रश्न सोप्या स्वरूपाचे होते, त्यामुळे फक्त आकडे जरी बघितले त्या तर लगेच लक्षात येणार होतं. विस्तृत विवेचन असं कोणत्याच प्रश्नामध्ये नव्हतं, त्यामुळे फायनल उत्तर बघून आपल्याला चेक करता येणार होतं. यामधून अजून एक गोष्ट अशी लक्षात आली, काही मुलांनी काही प्रश्न सोडून दिले होते तर लगेच त्या मित्राने सांगितलं की सर यांनी हे लिहिलं नाही, त्यामुळे ह्या देखील गोष्टी समोर आल्या आणि संपूर्ण दिवाळी अभ्यास हा चेक करण्यात आला. आमचा स_सक्षमतेचा हा navopkram सुट्टीमध्ये देखील सुरू होता, ते ह्याच कृतीमुळे. तर हा जो दिवाळी अभ्यास आहे हा आमच्यासह इतर काही शाळांमध्ये देखील राबवण्यात आला. विद्यार्थ्यांना देखील काहीतरी वेगळा अभ्यास दिलाय या उत्सुकतेने त्यांनी देखील तो अभ्यास सोडवला आणि अभ्यास हा अत्यंत सोपा असल्याने त्यांची आवड देखील निर्माण झाली. त्याच पद्धतीने विद्यार्थ्यांना काही जर अडचणी येण्यासारख्या असतील तर त्या संबंधीचे व्हॉट्सअपला व्हिडिओज देखील त्यांना पाठवले. अपूर्णांकांची बेरीजमध्ये जर अडचण आली तर हा व्हिडिओ बघा, गुणाकार कर जमत नसेल तर हा व्हिडिओ बघा, जेणेकरून त्यांना त्या गोष्टीचं मार्गदर्शन देखील झालं. चुकलेले प्रश्न विद्यार्थ्यांना पुन्हा सोडवायला सांगितले, विद्यार्थ्यांनी ते पुन्हा देखील सोडवले. तर अशा प्रकारची ही कृती आम्ही या नवोपक्रमाअंतर्गत सोडवली. आपल्याला ही कृती कशी वाटली हे नक्कीच आम्हाला सांगा. आम्ही आपल्या कमेंटची वाट बघत आहोत. धन्यवाद.